दरम्यान भाजपातील पक्षप्रवेशावर राऊतांनी टीका केली आहे. भारतीय जमवा जमव पार्टीची कमाल, नाशिकमध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल, सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात, तर पोलीस अटक करतील म्हणून सगळे फरार असल्याचं राऊत म्हणालेत. फरार गुन्हेगारांचा आज भाजपात प्रवेश, जमवा जमव पार्टीनं महाराष्ट्राची वाट लावल्याचं संजय राऊत म्हणतायत. सत्ता पैसा दहशत दुसरं काही नाही असं म्हणत आता संजय राऊतांनी भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका केली आहे. आपण पाहतो नाशिकमध्ये ठाकरे गटाला पुन्हा धक्का बसलेला आहे आणि सुनील बागुल आणि मामा राजवाडे ठाकरेंची आज साथ सोडतील. बागुल आणि राजवाडे आज भाजपात प्रवेश करणार आहेत. सुनील बागुल हे उपनेते तर मामा राजवाडे महानगर प्रमुख आहेत. राजवाडेंची काही दिवसांपूर्वीच महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली होती. अवघ्या काही दिवसातच मामा राजवाडे यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला. आता त्यानंतर संजय राऊत यांनी हे ट्विट केलेलं आहे. भाजपातील पक्षप्रवेशावर राऊतांनी टीका केली आहे. संजय राऊत काय म्हणाले, कशा प्रकारे त्यांनी भाजपावर निशाणा साधलाय पाहूयात. भारतीय जमवा जमव पार्टीची कमाल आहे. नाशिकमध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांवर आधी खोटे गुन्हे दाखल केले. हे सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात गेले. पोलीस अटक करतील म्हणून हे सगळे जण फरार झाले. क्लायमॅक्स असा की हे सगळे फरार आज भाजपात प्रवेश करतायत. जमवा जमव पार्टीने महाराष्ट्राची वाट लावली आहे. सत्ता पैसा दहशत दुसरं काही नाही असं संजय राऊत म्हणाले.